माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत 249 solapur शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली व शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 11 येथे भीमनगर ते फैज दवाखाना या परिसरात स्वच्छता अभियानाचे आयोजन माजी नगरसेवक rajkumar hanchate सर व प्रभागातील भाजपा कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांनी केले होते. या प्रसंगी शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, मंडल पूर्व मंडलाध्यक्ष अक्षय अंजेखाने, नगरसेवक rajkumar hanchate सर, अपू गडगंजी, गणेश चौटे, rohit hanchate, रामदास मगर, संगीताताई खंदारे, मनोज कलशेट्टी, सतीश तमशेट्टी, चेन्नय्या स्वामी, स्वामी काका, भाऊ बंडगर, किरण स्वामी, व्यंकटेश कोळी, भीमा गायकवाड, संजय चव्हाण, वैजनाथ शिवशेट्टी, राजशेखर गुंड, गणेश पवार, अमोल साळे, प्रवीण करजगी, आकाश झिंगाडे, शुभम कोठे, कैलास साखरे, अजय फुलारे, ऋतिक शिवशिंगे, आकाश कांबळे, दिंडोरे मामा व परिसरातील नागरिक उपस्थित होते. या अभियानात माननीय नगरसेवक, पदाधिकारी व तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्वांनी एकत्र येऊन परिसराची स्वच्छता करून सामाजिक बांधिलकी जपली.
आज माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसापासून ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत भारतीय जनता पक्षाने सेवा पंधरवडा म्हणून घोषित केलेला आहे. सेवा पंधरवड्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही हाती घेतलेले असून शहरातले सर्व पदाधिकारी, आमच्या हंचाटे सर माजी नगरसेवक, आमच्या मंडळाचे अध्यक्ष अंजी खाने, त्याचबरोबर आमचे सहकार आघाडीचे गणेश चिवटे, आमच्या संगीताताई खंदारे, आपू कडगंची, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सतीश तमशेट्टी या सगळ्यांनी मिळून भीमनगर ते फैज दवाखाना हा संपूर्ण रोड स्वच्छ करण्याची मोहीम आजपासून चालू केलेली आहे. आज हा पहिला दिवस आहे. 2 ऑक्टोबर पर्यंत टप्प्याटप्प्याने सर्व विभागामध्ये स्वच्छता, पूर्ण शहरामध्ये सर्व मंडलामध्ये स्वच्छता करण्याचं काम आम्ही चालू केलंय. हा फक्त स्वच्छता अभियानच नव्हे तर आरोग्य तपासणी असेल, नेत्ररोग तपासणी, दंत आरोग्य तपासणी, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रदर्शनी, जीवनावरती स्लाइड शो, लेझर शो असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम. त्याशिवाय शहरामध्ये जे समाजोपयोगी उपक्रम आहेत, आता नवरात्र बसतंय, नवरात्राच्या निमित्ताने सर्व मंडळांनी अशा प्रकारची स्वच्छता आणि अनारोग्य परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून घेण्याची काळजी घेतली तर शहरामध्ये सर्व देवीचा जागर व्यवस्थित होईल. सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आम्ही सुरुवात केलेली आहे, आपणही याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि शहराची स्वच्छता आणि आरोग्य अबाधित ठेवावं. मोदीजींना आपण या निमित्ताने, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देऊया. त्यांना आयुरारोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं ही सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
रोड सुतमिल परिसरात स्वच्छता मोहीम राबवावं असं पक्षाचे आमचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, मंडल अध्यक्ष अंजी खाने सर आणि त्याचबरोबर लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी आम्हाला जे आदेश दिले होते त्या आदेशाचं पालन करून आज या ठिकाणी आम्ही सकाळी 6 वाजता सर्व कार्यकर्ते एकत्र आलो आणि या ठिकाणी कमीत कमी वेळामध्ये सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आल्यामुळे त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे जे काही कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने देतील ते प्रभाग क्रमांक 11 हे अतिशय तळमळीनं कार्यकर्ते या ठिकाणी राबवतील असा विश्वास मी या ठिकाणी देतो आणि सर्वांचा परत एकदा मी आभार व्यक्त करतो.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 249 शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात विधानसभेचे आमदार माननीय देवेंद्रजी कोठे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर अध्यक्ष रोहिणीजी तडवळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रभाग 11 मध्ये आमचे माननीय नगरसेवक rajkumar hanchate सर, आपू कडगंची, त्याचबरोबर या परिसरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांच्या वतीने स्वच्छता अभियानाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. भीमनगर ते फैज दवाखाना हा रस्ता आम्ही स्वच्छता अभियानाकरता घेतला होता आणि सर्व कार्यकर्त्यांनी स्वयंपूर्तीने एक चांगला प्रतिसाद या स्वच्छता अभियानामध्ये दिलाय आणि खरोखरच मला या ठिकाणी महापालिकेचे देखील आभार मानायचे आहे, कारण त्यांची सुद्धा सर्व टीम या ठिकाणी आम्हाला या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होताना दिसले. आणि या मोदी साहेबांच्या पंधरवड्याच्या कार्यक्रमाचे नियोजन प्रभागनिहाय शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या वतीने प्रत्येक प्रभागनिहाय आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण व लोकप्रयोगी कार्यक्रमाचं आयोजन येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्ही केलेलं असून सर्व नागरिकांनी या योजनेचा आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हेच या ठिकाणी मी सांगतो.